नमस्कार माझ्या सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आज आपल्या ममताराज गिताई कृषी क्षेत्रमध्ये आपल्या सर्वांचं नक्कीच सहृदय स्वागत आहे. तर आजचा मुख्य विषय असा आहे की कपाशी पिकाला 100 दिवसानंतर त्याच्यामध्ये काय नियोजन करायचे किंवा खत व्यवस्थापन. तर किंवा त्याच्या बोंड फुगवण्यासाठी आपण काय काळजी घ्यायची किंवा सरकीचं वजन वाढण्यासाठी किंवा तिच्यामध्ये तेलाचं प्रमाण वाढण्यासाठी आपण आता कुठली काळजी घ्यायची. तर बघा, आपण आता कपाशीला जवळपास 100 दिवस झाले सर्वांच्याच आणि कपाशीला आता भरगच्च जवळपास माल लागलेला मोठ्या प्रमाणात. ह्या प्रकारचे सर्वांच्याच कपाशीमध्ये नक्कीच बोंड, पाते आणि फुलं असतील. आता हे बघू शकता, हे बोंडांचं संख्या किंवा बोंडांची फुगवण. आता इकडे ह्या बी झाडाला सुद्धा पहा, या प्रकारचे बोंड आता सर्वांच्या कपाशीला जवळपास लागलेच असेल आणि हे बोंड लागण्यासाठी आपण खूप मोठं नियोजन केलं होतं आणि यावर्षी निसर्गाची साथही आत्तापर्यंत खूप चांगली आहे. परंतु आजचा मुख्य विषय असा आहे की कपाशी पिकाला 100 दिवस झाल्यानंतर त्याच्यातील खत व्यवस्थापन किंवा आता बोंड फुगवण्यावरती आपल्याला फोकस करायचा आहे. मग बोंड फुगवण्यासाठी नेमकं आता कुठलं नियोजन करावं, त्यासाठी कुठले खतं वापरावे किंवा कुठला स्प्रे घ्यावे, हे मी आता आपल्याला समोर व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, आपण जर रासायनिक शेती करत असाल किंवा जवळपास शेतकरी रासायनिक शेती करतात, मी सुद्धा करतोय. माझा हा प्लॉट रासायनिकचाच आहे, बघू शकता तुम्ही, लिंबाचं झाड, तो मोहाचं झाड आणि तो येळ्याचा बांध आणि हा पाठीमागे दिसणारा नदीचा काठ. तर हा प्लॉट आपला आपण चमत्कारने थांबवलेला प्लॉट आहे. तर आता याच्यामध्ये आपण बोंड फुगवण्यावरती फोकस करतोय आणि ते बोंड फुगवण्यासाठी आपल्याला आता 5234 हे वॉटर सोल्युबल खत घ्यायचं आहे. त्याच्यानंतरचा जो दुसरा ग्रेड आहे त्याचा 0050 हा ग्रेडसुद्धा आपल्याला वापरायचा आहे. आणि शेवटी ज्यावेळेस बोंड फुगवणीकडे येईल किंवा ते फुटण्याच्या अवस्थेत येईल किंवा त्यातून कापूस निघण्याच्या बाहेर अवस्थेत येईल, त्या अगोदर 5-10 दिवस अगोदर आपल्याला पोटॅशियम सोयनाइड यासारखी आपल्याला वॉटर सोल्युबल खतं याच्यात वापरायचे. आणि जर आपल्याला सरकीमधील तेलाचं प्रमाण वाढवायचं असेल तर सल्फरचा डोसही आपण याच्यामध्ये देऊ शकतो किंवा लिक्विड सल्फर आपण याला एकरी 1 लिटर या प्रमाणात सोडू शकतो. तर वॉटर सोल्युबल खत सोडत असताना जर आपल्याकडे ड्रीप असेल आणि ड्रीपचीच व्यवस्था पाहिजे तर ड्रीपद्वारे आपण एकरी 4 किलो 48 तासानंतर किंवा 3 दिवसानंतर आपण दर 3 दिवसाला एकरी 4 किलो हे 5234 खत घ्यावं किंवा 0050 घ्यावं किंवा पोटॅशियम सोयनाइड घ्यावं आणि दर 3 दिवसानंतर त्याचा प्रति एकर कमीत कमी 25 किलोचा प्रत्येक ग्रेडचा हा डोस पूर्ण करावा. तेव्हा आपल्या कापूसाचे बोंड हे जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात फुगवण्यात आपण सक्सेस होऊ. आता वरचे त्याच्यानंतर 5234 असेल, 0050 असेल, पोटॅशियम सोयनाइड असेल, हे आपण खतं एकरी 4 किलो प्रति 3 दिवसानंतर सोडायची आणि त्यानंतर पोटॅशियम सायनाइड हे शेवटच्या अवस्थेत आपल्याला घ्यायचं आहे की ज्यावेळेस आपण आता बघू शकतो कपाशीचा प्लॉट आता फुगवणीकडे चालला किंवा तिथून कापूस बाहेर होतो, तर पोटॅशियम सायनाइड घेतल्यामुळं काय होईल की अजून मोठ्या प्रमाणात लवकरात लवकर बोंड फुगतील आणि परिपक्व होतील. आणि सरकीतील जर तेलाचं प्रमाण आपल्याला वाढवायचं असेल तर सल्फर आपल्याला प्रति एकर 1 लिटर कमीत कमी 3 वेळेस सोडायचं आहे. तर हे करत असताना एकरी फक्त आपण 25 किलो ह्या प्रत्येक ग्रेडचा डोस घ्यायचा आहे, त्याच्यापेक्षा अतिरेक करू नका आणि जास्त खर्च हा शेतीवरती करू नका. आणि जर आपण जैविक शेती करत असाल, आता बघू शकता माझाच इथे समोर हा वरती प्लॉट आहे जैविक शेतीचा, तर जैविक शेती करत असताना त्याच्यामध्ये सुद्धा हे बोंड ह्या प्रकारचे परिपक्व झालेले आहेत आणि हे बोंडांचे गुच्छ आपण याच्यामध्ये बघू शकता, ह्या प्रकारचे बोंड याच्यात लागलेले आहे हा संपूर्ण प्लॉटमध्ये. याच्यातलं कुठलंही झाड घ्या, तर याच्यामध्ये मी जे भरलेलं आहे शेणखत किंवा गांडूळ खत, तर त्याला आता अपग्रेड होण्यासाठी किंवा खालच्याही प्लॉटमध्ये, रासायनिक प्लॉटमध्ये किंवा ह्या प्लॉटमध्ये मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपल्याला रायझोबियम, PCB आणि मायकोराजा ह्या बुरशा किंवा त्या पोटॅश उचलण्यासाठी जे आपल्याला बुरशा वापरायच्या आहे त्यासाठी आपण जीवामृत किंवा त्या जैविक बुरशा आपण घेऊन या ते सोडूया. आता हे माझ्याकडे बुरशा आहेत, परंतु काही कामाअभावी, काही दुःख सुखाचे कार्यक्रम आणि काही शेतातलं इतर कामं त्याच्यामध्ये सध्या माझून सोडणं होणार नाही किंवा होत नाही. तर लवकरच या प्लॉटला मी आता जीवामृत चालू करणार आहे येणाऱ्या 8 दिवसानंतर किंवा 10 दिवसानंतर. आता हे पावसाचं वातावरण थोडंसं तयार होऊ राहिलं किंवा परतीचा पाऊस खूप मोठ्या जोरात येणार आहे असं जवळपास हवामान तज्ज्ञ सर्व सांगतायत. आपलं शासकीय हवामान तज्ज्ञसुद्धा शास्त्रसुद्धा सांगताय की लवकरच परतीचा पाऊस येणार आहे, त्यामुळे थोडं थांबलोय, कारण आतापर्यंत निसर्गाची साथ चांगली आहे, पुढे काय होईल सांगतात नाही. निसर्ग जर कोपला तर नुकसानही होऊ शकतं, निसर्ग जर पावला तर नक्कीच मोठ्या प्रमाणात आपल्याला यावर्षी कापसाचं उत्पादन होईल. तर लक्षात ठेवा, जर आपण रासायनिक शेती करत असाल तर 0050, 5234 आणि पोटॅशियम सायनाइड हे 3 ग्रेड आपण कापसाला घ्यायचे आहेत किंवा आपण निखळ युरियासुद्धा त्याच्यामध्ये टाकू शकता. आणि जर आपण जैविक शेती करत असाल तर नक्कीच त्या 3 बुरशा आपण आता कापसाला वापराव्यात किंवा त्याचा वापर करणे सुरू करावे, जेणेकरून आपल्या बोंडांची फुगवण होईल. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास नक्कीच हा जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत फॉरवर्ड करा, लाईक करा, शेअर करा आणि माझ्या ममताराज गीताई कृषी क्षेत्रम या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना याची माहिती द्या. नवीन व्हिडिओ तुम्हाला माझे जर पाहायचे असेल तर बेल आयकॉनचे बटन नक्कीच दाबा आणि व्हिडिओ आवडल्यास, तो आवडतोच आहे आपल्याला, तर नक्कीच कमेंटमध्ये काही माझं चुकत असेल तर नक्कीच आपला सल्ला द्या, मार्गदर्शन करा. तर मीच आणि फक्त मीच आपलाच काळ्या मातीचा धनी, ऋणाई सदैव आपल्या. धन्यवाद मित्रांनो.